श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाचे व्हिडिओ पाहणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अपमान करणाऱ्याला कसं उत्तर द्यायचं शिका. चाणक्य नीतीचे हे 5 वागबान उपाय. चला तर मग पाहूया काय आहेत चाणक्य नीतीचे उपाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाची व्हिडिओ पाहणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वाद घालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी आपण शक्तीने लढा देऊ शकत नाही. काही ठिकाणी युक्तीही वापरावी लागते. याबाबत आचार्यांचे मार्गदर्शन कामी येईल. आपल्या आजूबाजूला अनेकदा अशी माणसे असतात जी सतत टोमणे मारतात, ओरडतात किंवा स्वतःलाच श्रेष्ठ समजतात. आचार्य चाणक्य म्हणतात की अशा लोकांशी वाद घालून आपली ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा त्यांना शब्दांनी नामोहरम करणे केव्हाही चांगले. 1. जेव्हा कोणी तुम्हाला बोलताना मध्येच अडवते. अनेक लोक स्वतःचेच म्हणणे रेटण्यासाठी तुम्हाला पूर्ण बोलू देत नाहीत. चाणक्य नीतीनुसार अशा वेळी शांत राहून समोरच्याला आपली चूक समजून द्यावी. काय म्हणावे? मी माझे म्हणणे पूर्ण केल्यावर तुमचे विचार ऐकायला मला नक्कीच आवडेल. हे शब्द तुमचे धैर्य आणि मर्यादा दोन्ही स्पष्ट करतात. 2. जेव्हा कोणी तुमच्यावर विनाकारण ओरडते. काही लोक आवाजाच्या जोरावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी न ओरडता संयम राखणे हीच खरी ताकद आहे. काय म्हणावे? तुमचा आवाज वाढल्यामुळे मला तुमच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करणे कठीण जास्त जात आहे. आपण शांतपणे बोलू शकतो का? 3. जेव्हा समोरचा माणूस तार्किक चर्चा करत नाही. जर एखादी व्यक्ती केवळ वाद घालण्यासाठी बोलत असेल तर तिथे तुमची शांतता हेच उत्तर आहे. काय म्हणावे? मला असे वाटते की या चर्चेतून आता काही निष्पन्न होणार नाही. आपण दोघेही शांत झाल्यावर यावर नंतर बोलूया. बोलूया का? 4. जेव्हा कोणी वैयक्तिक टीका करते. कामाच्या ठिकाणी किंवा समाजात लोक विषयाला सोडून तुमच्यावर वैयक्तिक टिप्पणी करतात. अशा वेळी विषयाची मर्यादा आखून देणे गरजेचे आहे. काय म्हणावे? आपण विषयावर लक्ष केंद्रित करूया, एकमेकांवर नाही. मूल मुद्द्यावर तुमचे मत काय आहे? 5. संभाषणावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करण्यासाठी जर कोणी केवळ तुमचेच गाणे गात असेल तर चाणक्य नीतीनुसार तिथे साम म्हणजे समजावणे वापरावे. काय म्हणावे? दोघांचेही म्हणणे ऐकले जाईल याची आपण खात्री करूया. मी माझे मुद्दे मांडले आहेत, आता तुमचे सांगा. चाणक्य नीतीचा मूळ संदेश. आचार्य चाणक्य म्हणतात की मूर्खाशी कधीही वाद घालू नका, कारण ते तुम्हाला त्यांच्या पातळीवर ओढतील आणि अनुभवाच्या जोरावर तुम्हाला हरवतील. त्यामुळे विचित्र लोकांशी वागताना वर दिलेले शब्द वापरल्याने तुमची एक सुसंस्कृत आणि शक्तिशाली व्यक्ती म्हणून तयार होते. समोरच्याला त्याच्या मर्यादेची जाणीव होते. तुमचा संयम हीच तुमची सर्वात मोठी नीती ठरते. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की अपमान करणाऱ्या लोकांना कसं उत्तर द्यायचं, चाणक्य काय म्हणतात, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.